या ठिकाणी हा क्लास जॉईन केलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांचं, पालक मित्रांचं, तसेच या ठिकाणी शिक्षक मित्रांचं या ठिकाणी मी Vidya Eklass Academy स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक एक घेतोय. या उतारा क्रमांक एक मध्ये उतारा तुमच्या समोर आहे मित्रांनो, आणि त्याचबरोबर त्याचबरोबर प्रश्न क्रमांक एक प्रश्न क्रमांक एक तुमच्या समोर मित्रांनो दिसतोय तुम्हाला. ओके, सोहम खरात बेटा, फक्त उत्तर द्यायचे कमेंटमध्ये. ज्या विद्यार्थी मित्रांनो अगदी मनापासून अभ्यास करायचा आहे त्यांनी फक्त कमेंटमध्ये उत्तर द्यायची आहेत. विनाकारण कुठल्याही प्रकारचे कमेंट किंवा कुठल्याही प्रकारचं चॅटिंग कमेंटमध्ये करायचं नाही मित्रांनो. कमेंट बॉक्समध्ये फक्त आणि फक्त उत्तर तुम्हाला द्यायची आहेत. फक्त आणि फक्त तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील ते डाऊट्स देखील तुम्ही मला विचारू शकता मित्रांनो. चला, उतारा उतारा उतार्यामध्ये मित्रांनो पहिला प्रश्न जो आपण घेतलेला आहे ना, त्या प्रश्नाचं उत्तर बऱ्याच जणांचं आलेलं आहे. ओके, उत्तर आलंय मित्रांनो. मित्रांनो तुम्ही ना हा जो उतारा आहे ना तो झूम देखील करू शकता मित्रांनो. युट्यूबवरती जर तुम्हाला वाचनासाठी जर अडचण येत असेल ना तर तो उतारा तुम्ही झूम करू शकता मित्रांनो. झूम करण्याची फॅसिलिटी युट्यूबने दिलेली आहे. ओके, चला, म्हणजे तुम्हाला एखादं अक्षर वाचता येत नसेल किंवा थोडंसं तुम्हाला असं वाटतंय की थोडी मोठी मोठा आकार असावा अक्षरांचा, तर तुम्ही झूम करू शकता मित्रांनो. झूम करून तो उतारा वाचू शकता तुम्ही. चला मित्रांनो, हा जो पहिला प्रश्न आहे ना, या पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय असायला पाहिजे मित्रांनो? मित्रांनो, पर्या भारतात पर्यावरणासंबंधी समस्या का निर्माण झाल्या? मित्रांनो, पर्यावरण म्हणजे काय? पर्यावरण म्हणजे काय मित्रांनो? आता इथे तुम्हाला काय करायचंय, प्रत्येक शब्दाचा मित्रांनो अर्थ तुम्हाला माहित असायला पाहिजे. यासाठी तुम्ही जरी मित्रांनो चौथीला असाल किंवा पाचवीला असाल किंवा तिसरीमध्ये असाल तर मित्रांनो तुमचं वाचन पहिलीमध्ये तुम्हाला चांगलं वाचता यायला पाहिजे आणि दुसरीपासून मित्रांनो तुम्ही किंवा पहिलीपासूनच छोटी छोटी गोष्ट गोष्टींची पुस्तकं किंवा वेगवेगळी पुस्तकं मित्रांनो की जी तुमचं जे पुस्तक आहे मराठीचं पुस्तक किंवा परिसर अभ्यासचं पुस्तक किंवा इतिहास भूगोलाचं पुस्तक सोडून इतर जी पुस्तकं असतात की ज्यामध्ये तुम्हाला ज्ञान मिळतं, तुम्हाला त्यामध्ये गोष्टी मिळ म्हणजे गोष्टी वाचल्यानंतर त्यामधून तुम्हाला काहीतरी बोध मिळतो, काहीतरी तुम्हाला शिकायला मिळतं, अशा प्रकारचे पुस्तकं तुम्ही वाचायला पाहिजेत. अशी पुस्तकं जर तुम्ही वाचली ना मित्रांनो तर तुम्हाला या उतार्यामधले किंवा कुठलाही तुम्ही उतारा जर वाच उतारा जर वाचन केलं मित्रांनो तर त्यात तुम्हाला अर्थ कळणार आहे आणि त्याच्यामधले शब्दाचे अर्थ देखील तुम्हाला माहीत होतील. आता आणखी गोष्ट तुम्ही लावून घ्यायची मित्रांनो, सवय तुम्ही लावायची. तुम्ही सर्वांनी काय करायचं, एक सेपरेट वही करायची मित्रांनो. वही अशी करायची की खूप चांगली वही घ्यायची, खूप चांगलं रजिस्टर घ्यायचं म्हणा, त्याला छान कव्हर लावा. तुम्हाला एक सवय ठेवायची, कुठलंही पुस्तक असो मग मित्रांनो, ते मराठीचं असो, इतिहास भूगोल पर्यावरण या ठिकाणी परिसर अभ्यास असो, कुठले असो, तुम्ही तुमचं या ठिकाणी शब्दसंग्रह नावाचं तुम्हाला शब्दसंग्रह नावाची वही तुम्हाला करायची. कोणती वही करायची मित्रांनो तुम्हाला? माझा शब्दसंग्रह. कोणती वही बघा, त्या वहीला नाव द्यायचं तुम्ही, माझा शब्दसंग्रह. आता हे ही जी वही आहे ना मित्रांनो, माझा शब्दसंग्रह, तर ह्या वहीमध्ये काय असणार आहे मित्रांनो, तर या वहीमध्ये मग असे शब्द की जे शब्द मराठीचं पुस्तक वाचत असताना, मराठीमधला धडा वाचत असताना त्यामध्ये तुम्हाला शब्द असे शब्द असतात की ते शब्द तुम्हाला कठीण वाटतात. कठीण शब्द म्हणजे काय मित्रांनो, की जे शब्द वाचता येत नाहीत तुम्हाला असे शब्द नाही. कठीण शब्द म्हणजे काय, तर ज्या शब्दांचा तुम्हाला अर्थ माहित नाही असे शब्द. शब्द तुम्ही लिहून घ्यायचा मित्रांनो, तो शब्द लिहायचा, तो वहीमध्ये लिहून घ्यायचा. शब्द ज्या ओळीमध्ये लिहिलाय मित्रांनो त्याच्या खाली एक ओळ किंवा दोन ओळी सोडून द्यायच्यात मित्रांनो, काही हरकत नाही, बिनधास्त ओळी सोडा तुम्ही, त्याच्यामध्ये काही फरक पडणार नाही. ओळी रिकाम्या नाही राहणार त्या, कारण त्या ठिकाणी जी आपण दोन ओळी सोडल्यात ना मित्रांनो, तर त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला ज्या शब्दाचा अर्थ माहित नाही तो शब्द तुम्ही लिहिला. समजा याच्यामधला एक शब्द जर आपण घेतला मित्रांनो, पहिल्याच ओळीमधला दुसरा शब्द कोणता शब्द आला मित्रांनो इथे, तर तो शब्द आहे मित्रांनो विकसनशील. आता तुम्हाला विकसनशील या शब्दाचा अर्थ माहित आहे का मित्रांनो? माहित आहे का? तर मित्रांनो विकसनशील म्हणजे एखाद्याचा विकास होत आहे, पूर्ण विकास झालेला नाही, विकास विकासाच्या दिशेने ज्याची वाटचाल सुरू असते मित्रांनो, ज्याची प्रगतीच्या दिशेने वाटचाल सुरू असते, जो प्रगती करत आहे आणि ज्याचा विकास होण्याच्या मार्गावर आहे त्याला म्हणायचं मित्रांनो विकसनशील. म्हणजे आपला जो भारत देश आहे मित्रांनो, भारत देश विकसित देश नाहीये पूर्णपणे. अजून सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत का मित्रांनो? प्रत्येक गावामध्ये रस्ते आहेत का, किंवा पूर्ण वेळ आपल्याकडे लाईट राहते का? हे आपण उदाहरण घेतलं मित्रांनो. तर आपण अजून सुद्धा पूर्णपणे विकसित नाहीयेत.
आपण कसे आहोत मित्रांनो? विकसनशील आहोत. मग मित्रांनो इथे जो आलेला शब्द आहे ना विकसनशील, या प्रश्नाकडे येणार आहे मित्रांनो. भारतात पर्यावरणासंबंधी समस्या का निर्माण झाल्या याच्याकडे येणार आहे. पण तुम्हाला काय करायचंय, विकसनशील हा शब्द तुमच्या वहीमध्ये लिहायचा आहे. आणि मित्रांनो त्याच्या खाली दोन ओळी सोडायच्यात. मित्रांनो हा विकसनशील शब्दाचा तुम्हाला अर्थ माहित नाहीये तर तुम्ही काय करायचंय, तुमचे शिक्षक असतील, आई वडील असतील, मोठे भाऊ बहीण असतील, शेजारी असतील, कोणी असतील मित्रांनो, असे की तुम्हाला असं वाटतंय की यांना या शब्दाचा अर्थ नक्कीच माहित असेल, तर त्यांना त्या शब्दाचा अर्थ विचारायचा आणि त्या शब्दाचा अर्थ त्या शब्दासमोर तुमच्या त्या वहीमध्ये लिहायचा आहे. वहीचं नाव काय मित्रांनो? वहीला काय नाव देणार तुम्ही? तर वहीला नाव देणार तुम्ही माझा शब्दसंग्रह. मित्रांनो ती जी वही आहे ना ती खूप जीवापाड जपायची मित्रांनो. ती वही नेहमी सोबत नाही ठेवली तरी चालेल मित्रांनो. तुमच्या कच्च्या म्हणजे तुमच्या इतर वहीमध्ये एखादा शब्द लिहून घेतला तर तो घरी आल्यानंतर तुमच्या त्या माझा शब्दसंग्रह तुमची जी वही आहे ना त्या वहीमध्ये तो शब्द लिहून घ्यायचा, त्याचा अर्थ लिहून घ्यायचा. ती वही कमीत कमी मित्रांनो तुम्हाला कमीत कमी तुम्हाला ती वही तुमची दहावी पर्यंत तुम्हाला दहावी पर्यंत जपून ठेवायची मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही दहावी पर्यंत जात नाही ना कमीत कमी तोपर्यंत, जर तुम्ही शेवटपर्यंत म्हातारपणापर्यंत तुमच्या जोपर्यंत तुम्ही म्हातारे होत नाही तोपर्यंत जर तुम्ही ती वही जर तुमच्यासोबत जर ठेवली तर अतिउत्तम, पण कमीत कमी दहावी पर्यंत. मित्रांनो अशा प्रकारे तुमचा शब्दसंग्रह हळूहळू वाढत जाणार आणि तुम्हाला कितीही अवघड उतारा असेल, एखाद्या उतार्यामधले अवघड वाटणारे शब्द असतील तर त्या शब्दांचा अर्थ तुम्हाला कळणार आणि तुम्हाला तो उतारा देखील समजणार मित्रांनो. चला तर आता प्रश्नाकडे येतोय मी. भारतात पर्यावरणासंबंधी समस्या का निर्माण झाल्या मित्रांनो? तर त्याचं काय कारण आहे? मोठ्या प्रकल्पामुळे झाल्या का? तर हो झाल्या. मोठ्या धरणामुळे झाल्या का? तर हो झाल्या. कारखान्यामुळे झाल्या का? तर झाल्या. पण मित्रांनो हे हे कारण नाहीत, याच्या माग हे हे कशामुळे झालं? मोठ्या प्रकल्पामुळे का झाल्या, मोठ्या धरणामुळे का झाल्या, कारखान्यामुळे का झाल्या? मित्रांनो मला सांगा, मोठे मोठे प्रकल्प उभे राहिले, धरणं उभे राहिले तर आणि कारखाने उभे जर राहिले, निर्माण झाले तर आपल्याला त्याचा फायदाच होणार आहे. पण मित्रांनो याच्यामध्ये काय झालं, याच्यामध्ये नियोजन नाही राहिलं. प्रकल्प उभा करायचा आहे, नियोजन नाही राहिलं. मोठी मोठी धरणं उभी केली, नियोजन नाही राहिलं. त्याच्यामध्ये धरणामुळे अं, एखाद्या ठिकाणी जर आपण धरण उभा केलं किंवा एखाद्या ठिकाणी जर धरण आपण बांधलं तर त्या धरणाचा फायदा होईल का नाही होईल याचं नियोजन नाही केलं. त्या धरणामुळे अं, काही गावं पुराखाली जातील का याचा विचार केला नाही. कारखाना कुठे उभा राहावा, काय करावा, अं, कारखान्याचं पाणी वगैरे ह्या गोष्टी कुठे सोडाव्यात, त्याची विल्हेवाट कशी लावावी, अं, कारखाना एखाद्या गावाजवळ असावा की नाही असावा, अशा गोष्टीचं काय केलं मित्रांनो, नियोजन केलं नाही. नियोजनाचा अभाव. अभाव म्हणजे काय मित्रांनो? कमी, नियोजनाची कमी, नियोजनाची कमतरता. अभाव हा शब्द देखील आला मित्रांनो याच्यामध्ये. तर जर तुम्हाला अभाव या शब्दाचा अर्थ माहित नसेल तर तुम्हाला प्रश्न समजणार नाही मित्रांनो, हा उतारा देखील समजणार नाही. त्यामुळे तुम्हाला मी म्हटलंय माझा शब्दसंग्रह ही वही तुम्हाला स्वतःहून करायची, स्वतःसाठी करायची मित्रांनो, दुसऱ्यासाठी नाही करायची.
ओके, चला आता समजलं मित्रांनो. पहिल्याच ओळीमध्ये या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर पर्यावरणाचे जे प्रश्न निर्माण झाले त्यांच्या मुळाशी येथील नियोजनाची चुकीची चौकट मुख्यतः कारणीभूत ठरली. हे मेन कारण आहे मित्रांनो. त्यामुळे नियोजनाच्या अभावामुळे ऑप्शन सी हे उत्तर तुमचं पाहिजे होतं. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, फक्त चारच प्रश्न घेणार आहे याच्यामध्ये, फक्त आणि फक्त मित्रांनो चार प्रश्न घेणार आहे मित्रांनो मी. आणि ज्या मित्रांनी युट्यूबवरून क्लास जॉईन केला नसेल त्यांनी युट्यूबवरून क्लास जॉईन करा. लिंक मी ग्रुपमध्ये शेअर केली मित्रांनो, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मी लिंक शेअर केलेली आहे, तिथून देखील तुम्ही करू शकता. चला मित्रांनो सांगा, कमेंटमध्ये सांगा तुमचं उत्तर काय आहे. तर मित्रांनो अजूनही तुम्ही जर ॲपमधून क्लास जॉईन केला असेल तर तुम्हाला युट्यूबमधून क्लास जॉईन करायचा आहे. सर्वांनी युट्यूबमधून क्लास जॉईन करा बघा. ओके सॉरी हा मित्रांनो, प्रश्न दिला नाही तुम्हाला, तुमच्यासमोर प्रश्न नाहीये, सॉरी. हा चला, भारतातील तळागाळातील लोकांना विकासापासून वंचित का राहावे लागले? भारतातील तळागाळातील लोकांना विकासापासून वंचित का राहावे लागले? चला मित्रांनो उत्तर द्या कमेंटमध्ये तुमचं उत्तर. चार ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत, तुमच्या समोर चार पर्याय आहेत, तुम्हाला या चार पर्यायांपैकी एक पर्याय निवडायचा आहे. मित्रांनो बघा इथे काय दिलं तुम्हाला, इथे दिलंय मित्रांनो भारतातील तळागाळातील लोकांना विकासापासून वंचित का राहावं लागेल. मित्रांनो इथे मित्रांनो एक काम करायचं तुम्हाला, आता हे झालं मित्रांनो, तुम्हाला मी अगोदर सांगितलं तुमचा शब्दसंग्रह चांगला असायला पाहिजे, तुम्हाला तुमचं वाचन चांगलं असायला पाहिजे, तुम्हाला सगळ्यात अगोदर वाचता यायला पाहिजे, हे झालं. पण मित्रांनो हे या गोष्टी जर तुमच्या थोड्याशा कच्च्या असतील तर एक तुम्हाला ट्रिक सांगतो मी आता याच्यामध्ये ट्रिक्स. तर ट्रिक्स अशी मित्रांनो की तुम्हाला काय करायचं इथे प्रश्नामध्ये तुम्हाला जे जे शब्द आलेत मित्रांनो ते शब्द उतार्यामध्ये शोधायचे. मित्रांनो उतार्यामध्ये कोणकोणते शब्द आले, भारत, तळागाळातील, विकास आणि वंचित, हे मित्रांनो महत्वाचे शब्द आहेत, प्रश्नामधले अत्यंत महत्वाचे शब्द की ज्याला आपण मित्रांनो कीवर्ड्स असं म्हणतो. कीवर्ड्स म्हणजे महत्वाचे शब्द मित्रांनो. महत्वाचे शब्द कोणते त्याच्यामधले?
तळागाळातील, विकासापासून आणि वंचित. मित्रांनो हे महत्वाचे शब्द आहेत. तर हे शब्द उतार्यामध्ये कुठं आलेले आहेत हे शोधायचं. मित्रांनो बघा, मला इथे दिसतंय तळागाळातले दिसतंय, इथे विकासापासून दिसतंय आणि वंचित पण दिसतंय मित्रांनो. मग याचं हे शब्द ज्या वाक्यात आहेत ना त्या वाक्याच्या मागे पुढे, त्या वाक्याच्या मागे पुढे मित्रांनो जी वाक्य आलेली असतात ना त्यापासून तुम्हाला उत्तर मिळतं मित्रांनो. आता मित्रांनो परिणामी, परिणामी म्हणजे काय मित्रांनो, याचा परिणाम म्हणून, याचा या कारणामुळे, परिणाम म्हणजे कारण, ओके, परिणाम म्हणजे मित्रांनो कारण नाही, किंवा परिणाम म्हणजे त्याचा काय म्हणता येईल आपल्याला त्याला, परिणाम म्हणजे त्याच्यापासून होणारी गोष्ट, त्याच्यापासून उद्भवणारी गोष्ट. मग कशामुळे झालं मित्रांनो, याला कारण काय, परिणामाला कारण असतं मित्रांनो. परिणामाला काय असतं मित्रांनो, काहीतरी कारण असतं. एखाद्या गोष्टीचा परिणाम जो होतो की नाही त्याला कारण असतं. मग कोणती कारण आहेत मित्रांनो, कोणत्या कारणामुळे झालं असं, तर त्याची कारण मित्रांनो वरती दिले तुम्हाला, मोठे प्रकल्प, मोठी धरणं, कारखानदारी. मग हे तिन्ही कारण आहेत मित्रांनो. मग याच्यामुळे इथे तर हे हे तिन्ही कारण ऑप्शन ए बी सी मध्ये दिले आहेत मित्रांनो. मग तिन्हीपैकी कोणतं उत्तर बरोबर आहे, तर मित्रांनो तिन्ही उत्तर बरोबर आहेत. म्हणून तुम्हाला तिन्हीपैकी एक कुठले उत्तर निवडलं तर चालेल का, तर चालणार नाही मित्रांनो. हे तिन्ही उत्तर बरोबर आहेत हे सांगणारा मित्रांनो शेवटचा पर्याय तो म्हणजे यापैकी सर्व. मग तुम्हाला उत्तर कोणतं निवडायला पाहिजे तुम्ही, तर तुम्ही उत्तर निवडायला पाहिजे मित्रांनो यापैकी सर्व. ओके, चला पुढचा प्रश्न. आता मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सांगा चला कमेंटमध्ये मला. आता मित्रांनो याच्यामध्ये जे शब्द आले ते शब्द बघायचे, तुम्हाला अर्थ न जरी नाही कळाला, अर्थ जरी नाही कळाला ना प्रश्नामधल्या शब्दांचा, तर आता मित्रांनो याच्यातले महत्त्वाचे शब्द कोणते आहेत, दिशा आलं मित्रांनो, दिशा, प्रदेश, पर्यावरण आणि विसंगत. तुम्हाला महत्त्वाचे शब्द तरी समजायला पाहिजे त्याच्यामधले. तर मित्रांनो हे शब्द कुठे आलेले आहेत उतार्यामध्ये, हे शब्द शोधू शकता तुम्ही. एकतर महत्वाचं म्हणजे तुम्हाला उतारा वाचला की त्याचा अर्थ समजायला पाहिजे, त्याच्यावर तुम्हाला प्रश्नाची उत्तरं देता यायला पाहिजेत. चला मित्रांनो, भारतातील कोणत्या दिशेकडे, तुम्हाला दिशा विचारली, मग दिशा तुम्हाला दिल्यात पूर्व घाट, दक्षिण घाट, पश्चिम घाट, उत्तर घाट. आता मित्रांनो तर कोणत्या दिशेकडील प्रदेशात किंवा कोणत्या दिशेकडील प्रदेश मोठ्या प्रमाणात पर्यावरणाशी विसंगत आहे? विसंगत शब्द कुठे दिला मित्रांनो? कुठे दिले मित्रांनो? विसंगत प्रदेश कुठे दिले मित्रांनो? विसंगत नाही दिले मित्रांनो. याच्यामध्ये दिले का कुठे विसंगत दिसतंय का तुम्हाला या उतार्यामध्ये? बघा, विसंगत म्हणजे विसंवाद. विसंगत म्हणजे काय मित्रांनो? विसंवाद. याच्यामध्ये दिले मित्रांनो, भारतातील पश्चिम घाट हा प्रदेश मानव पर्यावरणा संबंधातील विसंवादाचे उदाहरण प्रतिबिंबित करतो. बघा मित्रांनो काय होतंय, वेगवेगळ्या प्रकारचे शब्द मित्रांनो उतार्यामध्ये विचारले जातात. म्हणजे इथे प्रश्नामध्ये वेगळे शब्द दिले असतात आणि त्याच शब्दाचा समानार्थी शब्द मित्रांनो उतार्यामध्ये दिलेला असतो. तर भारतातील पश्चिम घाट हा या ठिकाणी प्रदेश, पश्चिम घाट हा जो प्रदेश आहे मित्रांनो, तर तो प्रदेश मानव पर्यावरण संबंधातील विसंवादाचे काय एक उदाहरण आहे किंवा त्या संबंधित तो विसंगत आहे. मग उदा उदाहरण या ठिकाणी उत्तर काय असणार मित्रांनो? तर उत्तर असणार मित्रांनो पश्चिम घाट. Option number B. Option number कोणतं उत्तर बरोबर आहे मित्रांनो? ऑप्शन नंबर बी हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. चला शेवटचा प्रश्न आजच्या क्लासमधला. चला मित्रांनो, खालीलपैकी कोणती नदी सह्याद्रीत उगम पावत नाही? मित्रांनो कुठल्याही नदीचा उगम, कुठलीही नदी मित्रांनो एकतर पर्वतातून उगम पावते, पर्वतातूनच कुठल्याही नदीचा उगम होतो. पर्वत, डोंगर, टेकडी, कुठल्याही नदीचा उगम डोंगर, पर्वत, टेकडी यामधूनच होतो. मग मित्रांनो इथे एक आपल्या महाराष्ट्रामध्ये असणारा अत्यंत महत्वाचा पर्वत तो म्हणजे सह्याद्री पर्वत. तर मित्रांनो सह्याद्री पर्वत हा आपला जो पश्चिम भाग आहे मित्रांनो महाराष्ट्राचा, त्या पश्चिम भागामध्ये मुख्यतः पसरलेला आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे पसरला आहे मित्रांनो तो. म्हणजे आपली जी कोकण किनारपट्टी आहे मित्रांनो, कोकण किनारपट्टी असेल किंवा आणखीन पश्चिम महाराष्ट्राचा बराचसा भाग असेल मित्रांनो, तर त्यामध्ये जो खूप मोठ्या प्रमाणावर पसरलेला पर्वत म्हणजे मित्रांनो सह्याद्री पर्वत. मित्रांनो भारतामध्ये जेवढे पर्वत आहेत त्या पर्वतांमध्ये हा देखील एक महत्वाचा पर्वत आहे मित्रांनो. सह्याद्री पर्वतामधलं सर्वात उंच शिखर मित्रांनो कोणतं शिखर आहे ते? कळसुबाई. शिखर म्हणजे काय? तर पर्वतामधला सर्वात उंच असणारा भाग, त्याला म्हणायचं मित्रांनो शिखर. पर्वत तर खूप उंच असतो मित्रांनो, पण पर्वतामध्ये आणखीन एखादा असा उंच भाग असतो, पर्वतामध्ये असा एखादा उंच भाग असतो की तो सर्वात उंच असतो मित्रांनो. मग त्या भागाला काय म्हणायचंय? त्या त्याला त्या भूरूपाला काय म्हणायचं मित्रांनो? शिखर म्हणायचं. ओके, ठीक आहे, याच्यामध्ये नाहीये पण तुम्हाला एक तुमच्या माहितीसाठी तुम्हाला मी सांगितलंय.
मित्रांनो सांगा, सह्याद्रीमध्ये कोणती नदी उगम पावत नाही? आता याच्यामध्ये सांगितलं मित्रांनो तुम्हाला सह्याद्रीत उगम पावणाऱ्या नद्यांबद्दल तुम्हाला माहिती दिली. तर सह्याद्रीत कोणकोणत्या नद्या उगम पावतात मित्रांनो? तर त्यामध्ये आहे कृष्णा, कावेरी, तुंगभद्रा, मलप्रभा, नेत्रावती, शरावती या नद्यांचा उगम मित्रांनो सह्याद्री पर्वतामधून होतो. पण तुम्हाला विचारले कोणत्या नदीचा होत नाही, तुम्हाला चार ऑप्शन दिलेत. बघा मित्रांनो, मलप्रभा नदीचा उगम सह्याद्रीमधून होतो का? आहे का इथे दिले का मित्रांनो? हो होतो. बघा या ठिकाणी मलप्रभा नदी इथे दिली मित्रांनो. ओके, मलप्रभा नदीचा उगम होतो. कृष्णा नदीचा उगम सह्याद्रीमधून होतो का? तर हो दिलंय मित्रांनो, कृष्णा नदीचा देखील होतो. ओके, होत नाही कोणत्या नदीचा ते तुम्हाला विचारले. मलप्रभाचा होतो, कृष्णाचा होतो. यमुना नदीचं तुम्हाला नाव दिसतंय का मित्रांनो कुठे? इथे उतार्यामध्ये यमुना नदीचं नाव दिसतंय का? नाही दिसत मित्रांनो. नेत्रावती नदीचा उगम या ठिकाणी सह्याद्री पर्वतातून होतोय का? तर हो दिलंय उतार्यामध्ये, दिलंय मित्रांनो. म्हणजे या ठिकाणी यमुना ही जी नदी मित्रांनो आहे, ओके, कोणती नदी मित्रांनो? यमुना ही जी नदी मित्रांनो, तर या नदीचा जो उगम आहे मित्रांनो तो सह्याद्री पर्वतातून होत नाही. ओके, समजलं मित्रांनो? याचं उत्तर कोणतं पाहिजे? याचं उत्तर पाहिजे मित्रांनो ऑप्शन सी. ऑप्शन सी हे या प्रश्नाचं उत्तर पाहिजे मित्रांनो. चला मित्रांनो, या ठिकाणी सर्व प्रश्न या ठिकाणी संपलेले आहेत मित्रांनो. चला मित्रांनो, आपण थांबूया इथे. आजचा हा जो क्लास आपण घेतला उतार्यावर आधारित, हा क्लास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा मित्रांनो. मित्रांनो सर्व नद्या सह्याद्री पर्वतातून उगम पावतात. यमुना ही जी नदी मित्रांनो, यमुना ही जी नदी ना मित्रांनो, यमुना ही नदी हिमालय पर्वतातून उगम पावते. हिमालय पर्वत. ओके मित्रांनो, कुठला पर्वत? हिमालय पर्वत. आणि हिमालय पर्वतामध्ये मित्रांनो एक ठिकाण आहे, ते ठिकाण म्हणजे यमुनोत्री. कोणतं ठिकाण आहे मित्रांनो ते? ते ठिकाण आहे मित्रांनो यमुनोत्री. तर मित्रांनो यमुनोत्री या ठिकाणामध्ये मित्रांनो यमुना ही नदी उगम पावते त्या ठिकाणापासून. चला मित्रांनो, सर्वांनी हा क्लास जॉईन केला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. मित्रांनो जाता जाता शेवटी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो हा जो क्लास आहे तुमच्या इतर मित्रांपर्यंत तुम्हाला शेअर करायचा. ओके, चला या ठिकाणी थांबतो मित्रांनो. परत एकदा तुमचे धन्यवाद, आभार व्यक्त करतोय. Thank you, bye bye.